हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना भगवान शंकराच्या उपासनेचा काळ आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस, अतिशय महत्त्वाचा काळ हा श्रावण म्हणजे श्रावण महिना. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकराचे जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढे आपण करायचे आहे. जन्म देण्याचे काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन करण्याचे काम हे भगवान विष्णूच्या हातात आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. आपल्याला मोक्ष देण्याचे काम हे भगवान शंकराच्या हातात आहे. म्हणून आपल्याला शं शंकराची उपासना जास्तीत जास्त करायची आहे. या काळामध्ये खरं तर मोक्ष मिळावा म्हणून भगवान शंकराची उपासना केली जाते, पण आपण संसारिक माणूस आहोत. आपल्या अडचणीही इतक्या आहेत की आपण शंकराची सेवा करू शकतो. तर आता बघा, सेवा काय करायचे, कशी करायची ते आपण पाहूयात. घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीमध्ये हे तुम्ही सेवा करू शकता. तर आता सेवा काय करायची आहे ते मी आता तुम्हाला सांगते. तुम्ही मंदिरामध्येही जाऊन सेवा करू शकता, पण मंदिरामध्ये श्रावण सोमवार म्हटल्यावर खूप प्रमाणात गर्दी असते, ते शक्य होत नाही. म्हणूनच आपण घरच्या घरीही सेवा करू शकतो, ते मी तुम्हाला सांगते. तर एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक ताट ठेवून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये शिवलिंगाची जी मूर्ती असते ती ठेवून ठेवून द्यायची आहे. शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेच्या दिशेला असायला हवा. ताटामध्ये थोडंसं तांदूळ घेऊन त्याच्यावरती शिवलिंग आपल्याला ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवल्याच्या नंतर त्याच्यावरती अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक आपण तीन पद्धतीमध्ये करू शकतो. एक थंड पाण्याने करू शकतो, पुन्हा कच्च्या दुधाने करू शकतो आणि पुन्हा पंचामृताने करू शकतो. कच्च्या दुधाने जर करायचं असेल तर दूध हे कच्चंच घ्यायचं आहे. काही जण असं करतात की दूध गरम करतात, पुन्हा ते थंड करतात आणि थंड केल्याच्या नंतर ते त्याच्यावरती अभिषेक म्हणून सोडतात. पण असं करायचं नाही आहे. दूध हे कच्चंच घ्यायचं आहे. कच्चं दूध घेऊन त्याच्यावरती शिवलिंगावरती सोडायचं आहे. दूध सोडताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. जप हा किती वेळाही करू शकतो.
आता दुसरी सेवा बघूयात. दुसरी सेवे दुसऱ्या सेवेमध्ये आपण संकल्प करू शकतो. चार सोमवार व्रत पकडून आपण संकल्प करू शकतो की संकल्प करताना आपण बोलू शकतो महादेवांना की असं असं मला जी काही आपली इच्छा आहे मनामध्ये ती आपण त्यांना सांगू शकतो. असं चार सोमवार व्रत कर म्हणजे करून सांगू शकतो. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिवमहिमा मनन हेही तुम्ही म्हणू शकता. अतिशय सुंदर आहे ते. नाहीतर मग ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असंही म्हणू शकता. आता मांडणी बघूयात. जिथे शिवलिंगाची जागा आहे तिथे ती करायची आहे. एक ताम्हण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे, त्याच्यावरती शिवलिंगाला ठेवायचं आहे. शिवलिंगाला भस्म लावायचा आहे. भस्म लावताना आपल्या मधल्या तीन बोटांनीच लावायचं आहे भस्म. जरी शिवलिंगाची मूर्ती छोटी जरी असेल तरी तरीही तिन्ही बोटांमध्येच लावायचं आहे. थोड्या थोड्या याने लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचं फूल असेल तर ते फूल अर्पण अर्पण करायचं आहे. फूल अर्पण केल्यानंतर बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपान हे तुटलेले नसावे, ते चांगलेच असावे. बेलपान अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणावा. पहिला श्रावण सोमवार हा येत्या अठ्ठावीस तारखेला आहे. त्याची शिवामूठ काय आहे तर तांदूळ आहे. शिवामूठ म्हणजे काय तर मूठभर, मूठभर जेवढं आपल्याला धान्य येईल मुठात त्याला मूठभर असं म्हणतात. शिवामूठ ओ अर्पण करताना ती थोडी ओलसर करूनच अर्पण करायची आहे. शिवामूठ हातात घेऊन त्याच्यावरती थोडंसं पाणी सोडून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ती थोडी ओलसर होते आणि मगच आपण त्या शिवलिंगावरती ते अर्पण करायचं आहे. आता मी तुम्हाला एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे शिवामूठ अर्पण करताना. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा, ननंद जावा भ्रतारा, न आवडतीची आवडती कर रे देवा. हा मंत्र तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा किंवा पाच वेळा म्हणू शकता.
आता सगळ्यात महत्त्वाचे की सेवा कोणत्या कराव्यात. तुम्ही शिव अष्टपुत्र नामावली हे पठण करू शकता. आणखी शिवमहिमा हे हेही अतिशय सुंदर आहे, हेही तुम्ही पठण करू शकता. शिवचालिसा पठण करू शकता. आणि नैवेद्य दाखवताना तुम्ही दूध किंवा दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी पुन्हा तुम्हाला अशाच वेगवेगळ्या माहितीचे माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील, त्यासाठी सबस्क्राईब करा.